सोने काय?
थांब थांब थांब, क्लोज
क्लोज करू का?
काय?
हे.
काय त्या पुढं काय लिहिलंय? हां, क्लोज.
हाय. नीलम दाखव.
चालू झालं अजून नाही.
झालं चालू.
तिथं दाखवत नाही बापू चालू. मम्मी दाखलं चालू. मावशी नाही आता. आडवा कर मोबाईल, उभा दिसतो तुझी.
असं सांगितलं. हाय.
कॅमेरा.
हम्म?
कॅमेऱ्यात बघ म्हटलं.
शेंडी दिसली. जॉईन करते नाही काय माहित का. हॅलो हॅलो. हा, मराठी है, मराठी.
Thank you live join केल्याबद्दल. Thanks thanks. आज वर्षाचा शेवटचा दिवस. तुमचं वर्ष कसं गेलं? मी नवी मुंबईवरून बोलते. आज सगळ्यांचे खूप प्लॅनिंग्स असतील. नवीन वर्षाची सुरुवात, मराठी व सुरुवात तर आपली गुढीपाडव्यालाच होणार आहे, पण तरीसुद्धा तुमचे काही प्रश्न असतील तरी तुम्ही विचारू शकता. दोन हजार चोवीसचं हे शेवटचा आजचा दिवस आहे, म्हटलं तुमच्याबरोबर लाईव्ह गप्पा मारूया आणि नवीन वर्षाचं स्वागतसुद्धा करूया.
हो ना, गुढीपाडव्यालाच नवीन वर्ष चालू होणार आपलं. पण सगळ्यांबरोबर आपल्याला चाललंच पाहिजे ना. हे इंग्लिश वर्ष जरी चालू होत असलं तरी याचं सुद्धा आपल्याला स्वागत छान प्रकारेच करायला पाहिजे. शेवटी काय, आपल्याला सगळ्यांबरोबर चालायचं आहे ना. आपण मराठी लोक गुढीपाडव्यालाच आपलं नवीन वर्ष चालू होणार, तेव्हाही आपण साजरं करायचं धूमधडाक्यात. जशी आज थर थर्टी फर्स्टची पार्टी सगळीकडे असते ना, तर तसंच गुढीपाडव्याच्या दिवशी सुद्धा असं जोरातच स्वागत झालं पाहिजे. पण सगळ्यांबरोबर आपल्याला चालायचं असतं, म्हणून उद्या एक जानेवारी आहे, तर सगळ्यांनी नवीन वर्ष छान प्रकारे साजरं करा. नवीन वर्षाची सुरुवात सुद्धा छान करा. Thank you Poonam, thank you, thank you. मला सुद्धा तुमच्यासोबत लाईव्ह गप्पा मारायला खूप छान वाटतंय. तुम्ही नेहमी व्हिडिओमधून तर बघतच असता. मी तुम्हाला दिसते पण मला तुम्ही दिसत नाही, पण भारी वाटतंय. हॅलो, कमेंट करा, कमेंट करा, लाईक करा. मला तुम्ही प्रश्न विचारू शकता. व्हिडिओ कसे वाटतात तुम्हाला तेही मला सांगा. व्हिडिओ बघता का? आणि व्हिडिओ बघता पण सबस्क्राईब केलं नाही तरी सुद्धा कमेंट करा.
हो हो, नक्कीच गुढीपाडव्या दिवशी सुद्धा लाईव्ह येऊया. कारण गुढीपाडव्याला आपलं मराठी वर्ष चालू होणार आहे. पण तेवढ्याच ह्यानी आपल्याला एक जानेवारीची सुद्धा जोरात तयारी करायला हवी आणि नवीन वर्ष सुद्धा चा चांगलं साजरं करायला हवं. सगळ्या गोष्टी तरी एक जानेवारीनुसार चालू होत असतात.
मावशीचा नंबर काय सेव्ह केला?
आता येतोय का आवाज?
डबल डबल टाकलं.
पूनम पवार, तुमचे खूप खूप धन्यवाद. तुम्ही खूप साऱ्या कमेंट्स करताय, प्रश्न विचारताय. Thank you so much. तुमच्या भरपूर कमेंट्स असतात व्हिडिओच्या खाली.
माझे ठरवून गेले.
Thank you. Neelam Taware, त्यांनी फक्त नाही काय आता येतोय, काय नाही आणि काय येतोय. आता येत असेल आवाज? आवाज येतोय ना? आमचा आजचा प्लॅन काय जास्त मोठा नाहीये. संध्याकाळी मी दुधी भोपळ्याचे कोफ्ते करणार आहे. आम्ही नॉनव्हेज खात नाही, त्याच्यामुळे आमचा व्हेज प्लॅन आहे. फक्त दुधी भोपळ्याचे कोफ्ते वगैरे, साधा सिंपल स्वयंपाक.
तुमचा? तुम्ही कुठे जाणार आहे? हाय. कमेंट करा, कमेंट. प्रश्न विचारा म्हणजे मला कळेल तुम्ही काय म्हणताय काय नाही ते. लाईक करा व्हिडिओला, लाईव्हला लाईक करा. आणि ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलं नसेल ना तर त्यांनी सबस्क्राईब करा चॅनेल. Yes yes. तसं आम्ही दरवर्षी कुठेच जात नाही, बाहेर घरातच असतो. श्वेता जंगम, हाय ताई, कुठे होता? उशिरा जॉईन केलं तुम्ही.
असं काय दाखवतं?
हॅलो. <laughs> माझं पण तसंच झालंय, तुम्हाला बोलायला काही सुचेना झालंय. आणि तुम्ही कमेंट केल्या तर मला पण जरा तुमच्या मनातले काय प्रश्न आहेत काय नाही आहेत ते समजेल आणि मी सुद्धा तुम्हाला उत्तर देईन. तुम्ही मला प्रश्न विचारले तर मी तुमच्या प्रश्नांची उत्तरं देईन. तुम्हाला काय तुमच्या मनात असेल ते विचारू शकता. मी पण आज पहिल्यांदाच लाईव्ह आले, त्याच्यामुळे थोडं मला सुद्धा गोंधळल्यासारखं झालंय. पण म्हटलं असो, आपल्याला जेवढं जमतंय तेवढं आपण करूया. म्हणून आज म्हटलं वर्षाअखेरीस तरी आपण लाईव्हला जाऊयाच. Thank you Shweta श्वेताताई. अच्छा, तुम्ही ऑफिसमध्ये आहात का? तुमचे सुद्धा खूप आभार. ऑफिसमध्ये असून सुद्धा तुम्ही लाईव्ह जॉईन केलंय त्याच्यासाठी.
खूप छान वाटतंय तुमच्याशी बोलून. एरवी मी व्हिडिओमध्ये एकटी बडबड करत असते आणि तुम्ही मला नेहमीच ऐकत असता. आज लाईव्ह आलोय तर आज तुमचे प्रश्न होऊन जाऊ द्यात. ओके ओके श्वेताताई, चालेल. व्हिडिओमध्ये तुम्ही नेहमी मला ऐकतच असताना, तर आज लाईव्ह आलोय, आज तुमच्या मनातले काय प्रश्न असतील, तुम्हाला काय विचारायचं असेल, बोलायचं असेल तर तुम्ही मला बिनधास्त विचारू शकता, बोलू शकता. प्रश्न वगैरे तुमचे काय असतील ते सुद्धा मला विचारू शकता, कारण व्हिडिओमध्ये माझी बडबड असतेच आणि बडबडीच्या नादामध्ये कधी कधी व्हिडिओ सुद्धा खूप मोठा होऊन जातो. बाय बाय श्वेताताई. काय कमेंट केले? पूनम पवार, व्हिडिओ डिलीट करून आणि तुम्ही जरा फिरायला. <laughs> ए अच्छा, नील बसलाय बाजूला माझ्या, तुम्हाला आवाज येऊ शकतो.
काढ काढ.
माझा हसणं तो कंट्रोल करतोय. <laughs> नाहीतर तुम्हाला वाटायचं माझ्या बाजूला बसून कोण मला हे करते की काय, तर नील बसलेला आहे. हसत राहिलं पाहिजे माणसाने, हसतमुख असावं, नाही तर रडक्या तोंडाने सारखं बसलं की मग सगळ्याच गोष्टींचा कंटाळा येतो ना.
दोनच जण आहेत.
हम्म.
पण लाईव्ह जॉईन करता याचाच अर्थ होतो की तुमचा ऑडियन्स खूपच छान आहे, because तुमचे व्हिडिओ छान असतात. Thank you so much. त्या ताई पण खूप छान आहेत, नेहमी मला कमेंट करत असतात, सजेशन्स देत असतात. त्यांची एक इच्छासुद्धा आहे, ती मी इच्छा त्यांची पूर्ण करते, पण त्यांचं म्हणणं आहे की ती इच्छा रोजच फॉलो झाली पाहिजे आणि मला त्या गोष्टीची सवय नसल्यामुळं ती इच्छा त्यांची माझ्याकडून रोज फॉलो होत नाही, म्हणजे रोज मी ते करत नाही, पण दर सोमवारी मी करण्याचा प्रयत्न करते. माझा जेवढा पूर्ण पूर्ण जेवढा ऑडियन्स आहे ना, आणि जो खराखुरा म्हणजे माझे व्हिडिओ चार चार दिवसांनी किंवा आठ दिवसांनी जरी आले तरीसुद्धा जे बघतात ना त्यांचे मी खूप खूप धन्यवाद मानेन, कारण ते माझ्यावर ते एवढं प्रेम करतात म्हणून. येणारं नवीन वर्ष सगळ्यांना सुख समृद्धीचं, आयु आरोग्याचं, धनसंपदेचं, ऐश्वर्याचं जावो. सगळ्यांच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण व्हाव्या, ज्या चांगल्या असतील त्या नक्कीच पूर्ण व्हाव्यात आणि सगळ्यांबद्दल चांगल्याच इच्छा आपल्या मनात असाव्यात नेहमी. कोणाचंही वाईट व्हावं किंवा म्हणजे त्याचं अहित व्हावं असं कधी मनात आणू नये. यावर्षी सुद्धा तुम्ही ज्या क- कोणत्या गोष्टी ठरवल्या असतील त्या नक्कीच कंप्लीट झाल्या असतील तुमच्या. अंश झोपला, अंशचं डोकं दुखते त्याच्यामुळे तो झोपलाय.
हॅलो सर्वांना, लाईक करा, लाईक कमेंट करा. <laughs> तुम्ही कधी येणार पुण्याला? पुण्याला आहे आलेत की सांगा. नीलची परीक्षा झाल्यानंतर येणार. थोडासा प्रॉब्लेम आहे. मी हा लाईव्ह इथेच बंद करते आणि लगेच पाच दहा मिनिटांनी लगेच चालू करते, जॉईन करा.